नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नशीबवान मुले कोणत्या दिवशी जन्म घेतात याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. ज्यावेळी आपला जन्म होतो त्यावेळी ग्रहांची स्थिती काय सांगते यावरून आपले नशीब ठरते. ज्योतिषशास्त्रानुसार 9 ग्रह आहेत. आपल्या जन्माच्या वेळी या 9 ग्रहाची स्थिती खगोलामध्ये कशी आहे यावरून आपलं भाग्य ठरतं. त्या व्यतिरिक्त आपलं नशीब कसे असेल, भाग्य कसा असेल, स्वभाव कसा असेल, ज्योतिषशास्त्रानुसार आपला जन्म कोणत्या वारी झाला आहे, आपल्यावर कोणत्या ग्रहाचा प्रभाव आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, जेणेकरून मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. 1. रविवार. ज्या व्यक्तीचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवाची कृपा असते. हे व्यक्ती सूर्यासमान तेजस्वी असतात, त्याचबरोबर नशीबवान, भाग्यवान व दीर्घायुषी असतात. उष्ण प्रवृत्तीचे असतात, प्रत्येक काम खूप मन लावून करतात, स्वाभिमानी असून स्वमानी असतात. रविवारी जन्मलेले लोक कोणापुढेही झुकत नाहीत. हे लोक कोणाच्याही कामात लुडबुड करत नाहीत व कोणाला आपल्या कामात लुडबुड करू देत नाहीत. 2. सोमवार. तर मंडळी, सोमवारी जन्मणारे लोक गोड चेहऱ्याचे, सुंदर आवाजाचे असतात, चतुर असतात, सुखदुःखात मनाचा समतोल व्यवस्थित ठेवणारे असतात. यांचे शरीर मजबूत असते. सोमवारी जन्मणारे लोक शांत स्वभावाचे असून गोड बोलणारे असतात, गोड वागणारे सुद्धा असतात. यांना व्यवहार ज्ञान खूप चांगलं असतं. हे लोक लोकांच्या आज्ञेत राहणारे असतात. यांचा स्वभाव उदार असतो, सतत खुश राहणारे असतात, गोड बोलणारे असतात. सोमवारी जन्मणारे लोक सतत खुश राहणारे असतात, गोड बोलणारे असतात, चंचल स्वभावाचे असून पण यांना निर्णय ठामपणे घेता येत नाही. 3. मंगळवार. तर मंडळी, मंगळवारी जन्मणाऱ्या लोकांचे शरीर खूप काटक असते. त्याचबरोबर सत्वगुणी, धनवान, भाग्यवान व पराक्रमी असतात. यांना जमीन जुमला खूप असतं. हे लोक कधी कधी क्रूर तर कधी कधी रागीट वाटतात. साहसी असून चिडचिड करणारे असतात. त्याचबरोबर वाचाळ बोलणारे सुद्धा असतात. मंगळवारी जन्मणारे लोक खोटं बोलतात पण रेटून बोलतात. भांडण करण्यात आघाडीवर असतात आणि तापट स्वभावाचे असतात. एवढेही असून खूप मायाळू असतात. सर्वांना सोबत घेऊन चालणारे असतात. हे लोक आपल्या कुटुंबावर खूप प्रेम करणारे असतात. चांगल्या मार्गाने पैसे कमवणारे असतात. यांना कशाचाच स्वार्थ नसतो. स्वभावाने खूप चांगले असतात. हट्टी असून इमानदार असतात. दुसऱ्यांची मदतसुद्धा करणारे असतात. बुधवार.
बुधवारी जन्मलेल्या व्यक्ती सुंदर व मृदू स्वभावाचे असतात. चतुर असून धन कमावण्यात माहीर असतात. देवधर्म मानणारे, पूजा अर्चा करणारे असतात. त्याचबरोबर गोड बोलून आपलं काम साध्य करून घेणारे असतात. चेष्टा मस्करी करणारे असतात व लोकांमधील गुण अवगुण पारखणारे असतात व व्यवहारिक बुद्धीचे असतात. धार्मिक कार्य करणारे असतात. गुरुवार. गुरुवारी जन्मणारे लोक सर्वगुण संपन्न, चांगले बोलणारे, धर्मशील, स्वतःच्या इच्छेनुसार वागणारे, मनमिळाऊ स्वभावाचे असतात. शिक्षणात आवड असते. समाजात मानसन्मान मिळवणारे असतात. यांच्यामधील चांगले गुण म्हणजे कसल्याही कठीण प्रसंगावर हे लोक शांतपणे मार्ग काढणारे असतात. हे लोक आकर्षक असून हुशारसुद्धा असतात. ज्या ठिकाणी जातील तिथे आपला ठसा उमटवून येतात. शुक्रवार. शुक्रवारी जन्मणारे लोक प्रसन्न चेहऱ्याचे, गालावरती खळी किंवा तीळ असतं. धनधान्य सन्मान मिळवणारे असतात. रसिक व चांगले कपडे वापरणारे असतात. टापटीप राहणारे, मनाने सदाचारी, मोठ्याचा आदर करणारे असतात. कला क्षेत्रात आवड असणारे असतात. बुद्धिमान असतात. हे लोक सहनशील सुद्धा असतात. कोणी कितीही त्रास देऊ दे, मात्र हे लोक सहन करणारे असतात. भावूक असतात. कोणाचंही बोलणं मनाला लावून घेत नाहीत. शनिवार. शनिवारी जन्मलेले लोक स्वकर्तृत्वान असतात, बुद्धिमान असतात, बारीक शरीराचे असतात. वाद.